आज डीपीडीसीच्या माध्यमातून आज बजेट प्लेट आता तयार होते. छोटू ठाकूरजी, आता आपण जी काही कामं दिली बजेट प्लेटमध्ये आपण त्या आराखड्यामध्ये घेतलेली आहेत, आपल्याला माहिती. पावसाळा 22 दिवस लवकर आल्यामुळे आपल्याला ती कामं ह्या टप्प्यात घेता आली नाही. ऑक्टोबर पासून ती सगळी कामं मार्गी लागतील. जो अपेक्षित निधी आहे तो सगळा तुम्हाला मिळेल, सगळ्याच्या सगळा. तुम्ही काहीच काळजी करू नका. डीपीडीसीच्या माध्यमातून, माझ्या फंडाच्या माध्यमातून आणि बजेट प्लेटच्या माध्यमातून ही सगळी कामं पत्रकार समोर बसले, आपणही त्या गोष्टीची दखल घ्यावी. 10 वर्षामध्ये एवढ्या बजेटमध्ये पैसा जेवढा आला नाही तो ऑक्टोबर पासून तुम्हाला इकडे पडताना दिसेल आपल्या मतदारसंघात दिसेल. आणि अनेक वेळेला मी आपल्यासमोर हे स्पष्टीकरण केलेलं आहे आणि आज काही लोक, काही नवीन लोक येतात म्हणून आपल्याला सांगायचं आहे की आपण मागणी करत राहावी. मी जे सभागृहात बोलतो ना, कोकण काहीच मागत नाही, पण आपण मागणी करायला कुठेतरी कमी पडतो म्हणून इतर लोक घेऊन जातात असं माझं म्हणणं आहे. आपण सातत्याने मागणी करत बसलो, कधी ना कधीतरी प्रशासनाला जाग येते, कधीतरी प्रशासनाला वाटतं की इकडे आता सर्वे केला पाहिजे, इकडे आता आपण काम सुरू केलं पाहिजे आणि तिथून अनेक कामं सुरुवात होतात. पण इकडे गरजच नाही अशी जर समज जर प्रशासनामध्ये गेली तर आपल्याला कामं भेटत नाही. सुरुवातीपासून ABCD पासून सुरुवात करावी लागते आणि म्हणून सातत्य ठेवा कामामध्ये. आज खारलँडची कामं सांगितली, पुढची कामं कुठेतरी उघड्यावर पडली आहेत, ती पण जाऊन कामं शोधा, ती पण शोधा. हे शासन महायुतीचे शासन आहे, कोणावरही अन्याय होऊ देणार नाही, कुठलाच भाग रिकामा ठेवणार नाही, सगळ्या घटकांना न्याय मिळेल अशा योजना आमच्या सरकारने आखलेल्या आहेत, त्याचा फायदा आपण पुरेपूर घ्या. मी मागे पण जेव्हा एक मला वाटतं व्हिडिओनी, मालवणच्या व्हिडिओनी कार्यक्रम ठेवला होता, त्यांनी एक पुस्तक ग्राम विकास म्हणून एक पुस्तक आपल्या मी त्यांना सांगितलंय पंचायत समितीतून सगळ्यांना द्यायला, प्रत्येक गावात त्या ग्राम विकासाच्या पुस्तकाचा अभ्यास करा. आपल्या गावामध्ये किती योजना, मूल जन्माला आल्यापासून ते का स्मशानात पोहोचवण्यापर्यंत ह्या सगळ्या योजना आपल्याला सरकारच देत आहे, वेगळं काय मागायची गरज नाही, पण आपण प्रस्ताव तयार करून ते दिले पाहिजे, पंचायत समितीला दिले पाहिजे, ग्रामपंचायतीला दिली पाहिजे. ते सगळे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही ते प्रयत्न करू. पण तुम्ही लक्षात ठेवा, कुडाळ मालवणमधून 10 वर्षामध्ये पत्रकार मित्रांनो 200 कोटीच्या वर कधी आराखडा गेला नाही, लक्षात ठेवा, हे लोकांना कळलं पाहिजे. मागच्या 10 वर्षामध्ये 200 कोटीच्या, तुम्ही त्याच्यामध्ये अभ्यास करा आणि तुम्ही मला सांगा, ह्या वेळेला आपण सरकारकडे जी मागणी केलेली आहे, एका वर्षामध्ये आपण 1200 कोटीचे प्रस्ताव तयार करून सरकार पाठवणार.
ह्या फक्त मतदारसंघाचं सांगतोय. जे परवा MSEB लाईटीचा प्रॉब्लेम ग्रामीण भागामध्ये मोठा आहे, CMD बरोबर आमची जी बैठक झाली, जी मंत्री महोदयांनी लावली, त्या बैठकीमध्ये बाकीचं राहू दे, पहिलं कुडाळ मालवणमध्ये जाऊन CMDने आदेश दिले की पहिलं जाऊन सर्वे करा. आणि पहिला जो निधी आहे सामंत साहेब, जो पहिला लॉट येईल महाराष्ट्रामध्ये तो आपल्या कुडाळ मालवणमध्ये येणार, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे दुरुस्तीचे पैसे तर येणारच, नवीन ट्रान्सफॉर्मर, नवीन त्याच्यामध्ये सबस्टेशन. आपल्याकडे सबस्टेशन फक्त 4 पत्रकार मित्रांनो, 10 वर्षामध्ये फक्त 4 सबस्टेशन. मी खोटं बोलत असेल तुम्ही स्वतः माहिती काढा. आपण 17ची मागणी केली, 17ची, ते सगळे मी तुम्हाला उतरून दाखवणार. म्हणजे सह्याद्रीच्या काठापासून ते आपल्या समुद्र किनाऱ्यापर्यंत हे सगळं शक्य आहे, पण आपण कधी मागितलं नाही. त्यांना कधी असं वाटलं नाही की कोकणामध्ये हा पण एक मतदारसंघ आहे, इथे पण हे दिलं पाहिजे. आपण ती मागणी करतोय आणि देवाच्या कृपेने, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि सन्माननीय फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये ही सगळी कामं आपल्याला मी करून देईन. 100% होणार एवढं खात्री देतो.